आता टप्प्याटप्प्याने राष्ट्रवादीत प्रवेश होणार, मंत्री अनिल पाटील यांनी सांगितले आगामी निवडणुकीचे भाकीत. जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील शेकडो महिलांनी आज डॉक्टर संभाजी पाटील यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश घेतला. यावेळी मंत्री अनिल पाटील, जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी महिलांचे स्वागत करीत प्रवेश करून घेतला. यावेळी मंत्री अनिल पाटील यांनी आगामी निवडणुकीचे भाकीत देखील व्यक्त केले आहे.
सभेची रणधुमाळी सुरू आहे आणि एकीकडे राष्ट्रवादीत इन्कमिंग देखील आहे, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याच पद्धतीने महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्या दिवसापासून समावेश झाला त्या दिवसापासून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांनी ज्या पद्धतीने जी पावलं उचललेली आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सिंहाचा वाटा राहील, कार्यकर्त्यांची त्याच्यामध्ये सक्रियता राहील आणि मागच्या काही महिन्यापासनं सातत्याने फार मोठा ओघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतोय. आज पारोळा एरंडोल मतदारसंघातल्या जवळपास 100 महिला डॉक्टर संभाजी राजे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी प्रवेश केला. 2 महिन्यापूर्वी जवळपास पारोळा एरंडोल मतदारसंघामध्येच 500 कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. मला असं वाटतं की जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये हा ओघ टप्प्याटप्प्याने वाढत जाईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये तरी बळकट होईल.
ही विधानसभेची रंगीत तालीम म्हणता येईल का?
राजकीय जीवनात काम करत असताना विधानसभेची रंगीत तालीम, लोकसभेची रंगीत तालीम, मग जिल्हा परिषदेची, मग पुढे नगरपालिका, महापालिका, सातत्याने निवडणुकांना समोर जायचं असतं. समाजकारण त्याच्यात सर्वात महत्त्वाचं असतं. रंगीत तालीम ही प्रत्येक निवडणुकीची प्रत्येक वर्षी आपल्याला बघायला मिळते, परंतु समाजकारण त्याच्यात जास्त महत्त्वाचं आहे. समाजकारणाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जास्त महत्त्व देतो.